नमस्कार रसिक श्रोते हो. सुरेखा अलूरकर ही माझी पत्रमैत्रीण. जवळजवळ चाळीस वर्ष जुनी आहे आमची मैत्री. मध्यंतरी काही काळ खंड पडला होता, पण फेसबुक आणि यूट्यूबवरील ह्या अभिवाचनामुळे आम्ही पुन्हा एकमेकींना सापडलो. खूप खूप आभार सुरेखा. आपली दोघींची नावं पण सारखी आहेत. तुझी मैत्री माझ्यासाठी बहुमोल आहे. आणखीन शिवाय नवीन झालेले स्नेहीजन सुनंदा दाभाडकर, उदय गोराडे, विष्णू वाळुंज, प्रियांका ई, रेखाजी, संजना कोठारे, अलका पडियार, तुमचे आभार अभिप्राय दिल्याबद्दल. शिवाय टोपण नाव घेतलेले wings multigamer, Rapunzel, gaming squad ही ना नावं क घेण्यामध्ये मला जरासं कठीण जातं, कारण रोमन लिपीमुळे आणि आपण एकत्र लिहितो ना, त्यामुळे कधीकधी माझे उच्चार चुकू शकतील, तर मला माफ करा. पण मला तुमच्याबद्दल अतिशय आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. तुम्ही कथा ऐकता, त्याच्यावरती अभिप्राय देता, ह्याबद्दल अत्यंत मी तुमची आभारी आहे. तर माझे आभार तुमच्या, मी जरी उच्चार चुकीचे केले तरी पण माझे आभार तुमच्यापर्यंत पोचू देत. तर आज आपण ऐकूया नवीन कथा, आजचं युग. लेखक रत्नाकर मतकरी आणि कथासंग्रहाचं नाव आहे ऐक टोले पडतायत. तर ऐकूया आजचं युग. घड्याळात सहाचा गजर झाला. अविनाश दामलेंना आपोआप जाग आली. जाग येता क्षणी त्यांनी डोळे उघडले. अंथरुणातून उठावं की न उठावं असा विचार करण्यात त्यांनी क्षणभरही वाया घालवला नाही. ते लगेच बिछाण्यातून उठले. डावा उजवा डावा उजवा करत टॉयलेट ब्लॉकच्या दिशेने चालू लागले. त्यांची पत्नी अरुंधती चहाच्या टेबलाशी त्यांची वाट पाहत बसली होती. दात घासल्यावर लगेच चहा चहा प्यायला येण्याची दामल्यांची आधीची सवय अलीकडे बदलू लागली होती. नोकरी बदलल्यापासून दामल्यांचा स्वभावच बदलत चालल्यासारखा वाटत होता. यंत्रसामुग्री तयार करणाऱ्या या कंपनीत टॉप एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करण्याची त्यांची फार वर्षापासूनची मनीषा होती. ती आता पुरी झाली होती. यापुढे डायरेक्टरच्या हुद्द्यापर्यंत पोचायचं अशी त्यांची महत्त्वाकांक्षा होती आणि ती सफल करण्यासाठी ते आपल्या आयुष्याचा क्षण क्षण वेचायला तयार होते. नव्हे, त्यासाठी उत्सुक होते.
ते साधण्याकरता एकही क्षण फुकट घालवायचा नाही हे बिझनेस ऑर्गनायझेशनचं मूलभूत तत्व ते काटेकोरपणे पाळू लागले होते. या धोरणापायी घर, ऑफिस आणि इतर कामाची ठिकाणं इथल्या त्यांच्या वागण्यात दररोज थोडा थोडा फरक पडत चालला होता. त्यामुळे ते पूर्वीसारखे उठल्या उठल्या चहाला आले नाही याचा आज अरुंधतीला आश्चर्य वाटलं नाही. त्यांची वाट पाहता पाहता ती थोडीफार खिन्न मात्र झाली. तिकडे दामले शॉवरखाली उभे होते. पूर्वी नुसत्या स्नानामध्ये त्यांचा कितीतरी वेळ जायचा. पाण्याच्या धारा अंगावर घेताना त्यांच्या चित्तवृत्ती बहरून येत असत. फार फार वर्षांपूर्वी जेव्हा ते एक सामान्य कारकून होते तेव्हा तर ते बाथरूममध्ये तानावर ताना घेत गाणी म्हणायचे. केवढा मूर्खपणा होता तो. अंग स्वच्छ करणं एवढा शॉवरखाली उभं राहण्यामागचा हेतू असताना चित्तवृत्ती नको इतक्या बहरू देणं किंवा आपण गायक नसताना, पुढे कधीही गायक होण्याचा हेतू नसताना विनाकारण गाणी म्हणणं हा शक्तीचा आणि वेळाचा शुद्ध अपव्यय नव्हता का? आज ते त्या वेडेपणापासून कितीतरी दूर आले होते. त्यांनी मिनिटभरात अंग ओलं केलं. बरोबर अडीच मिनिटात एक फेरी या हिशोबाने पाच मिनिटात दोन वेळा अंगाला साबण लावला आणि बेदुणे चार चार मिनिटांमध्ये तो धुवून टाकला. अशा रीतीने नेमक्या हालचाली करून त्यांनी बरोबर दहा मिनिटात आंघोळ उरकून घेतली. अर्थात त्या अन्निकातही दीड ते अडीच मिनिटं अजून कमी होऊ शकतील याची त्यांना जाणीव होती. अंगात बाहेर जाण्याचे कपडे चढवूनच दामले ब्रेकफास्ट टेबलशी हजर झाले. अरुंधतीने लगबगीने त्यांना चहा ओतून दिला आणि टोस्टची बशी समोर ठेवली. बशीत तीन टोस्ट आणि एक नवीन प्रकारची रुचकर चटणी होती. पण ती चटणी आणि तिसरा टोस्ट तब्येतीला अनावश्यक असल्यामुळे दामलेंनी त्याला हात देखील लावला नाही. गेले दोन दिवस तुम्ही मॉर्निंग वॉकला गेला नाही? अरुंधतीने विचारलं. गरज नव्हती, दामले म्हणाले. हे शब्दही आपण विनाकारण उच्चारित आहोत अशी भावना त्या बोलण्यात आहे या कल्पनेने ती धसकून गेली. शोफर गाडी घेऊन आला. आधीच भरून ठेवलेली ब्रीफकेस घेऊन दामले गाडीत बसले.
बाल्कनीतून त्यांच्याकडे पाहणाऱ्या अरुंधतीने हात वर करून त्यांना निरोप दिला. दामलेंनी मात्र हात हलवला नाही. ते नाकासमोर पाहत गाडीत स्वस्थ बसून राहिले. अरुंधतीला रडू कोसळलं. आजकाल आपला नवरा आपल्याशी असं का वागतोय? तो वाईट वागतोय असं नाही, कारण वाईट वाटण्यापुरतं देखील तो आपल्याकडे लक्ष देत नाहीये. आपल्यापासून कितीतरी दूर गेल्यासारखा वाटतो. आपल्यापासूनच का, सगळ्याच माणसांपासून. ती पूर्वीचे दिवस विसरली नव्हती. त्यावेळेला घरात आत्ताच्यासारखं वैभव नव्हतं. हा खिडकीतून समुद्राचं विराट दर्शन घडवणारा चौदाव्या मजल्यावरचा फ्लॅट नव्हता. उपनगरातल्या जेमतेम दोन खोल्यांमध्ये ते राहत होते. त्या काळात अविनाश सतत आपल्याभोवती रुंजी घालायचा. नंतर जसजशी त्यांची आर्थिक स्थिती सुधारत गेली तसतसं त्याचं बोलणं कमी कमी होत गेलं. एकटी तीच दोघांच्या वाटचं बोलत राहिली. त्या गोष्टीचा तिलाही हळूहळू कंटाळा येत गेला. आताशा तीही गप्पच राहू लागली होती. दामले हो नाही एवढंच बोलत, तेही शक्य तितक्या वेळा मान हलवूनच. एक मोठी पोकळी त्यांच्या संबंधांमध्ये तयार होऊ लागली होती. आज दामलेंनाही कशी कोण जाणे, पण एक पोकळी जाण जाणवत होती. ती नेमकी कशामुळे तयार झाली आहे हे त्यांच्या लक्षात येत नव्हतं. पण काहीतरी पूर्णपणे नाहीसं झालंय असं वाटत होतं. जे गेलं ते जाण्याची सुरुवात पूर्वीच झाली होती. क्रमाक्रमाने ते नाहीसं झालं होतं आणि आज एकदम ते सगळंच गेलं होतं. मात्र त्यामुळे दामलेंना उलट हलकं हलकं वाटत होतं. आपली कार्यक्षमता वाढल्यासारखं वाटत होतं. अवांतरपणा जाऊन प्रत्येक गोष्ट त्यांना पाहिजे तशी नेमकी आणि काटेकोर होत होती. बरोबर साडेदहाच्या ठोक्याला त्यांनी आपल्या केबिनच्या दारात पाऊल ठेवलं. त्यानंतर अवघ्या पाच मिनिटात ते आपल्या फिरत्या खुर्चीवर आरूढ झाले. वर देखील न पाहता ते एकामागोमाग एक कामं संपवू लागले. थकवा नाही की कंटाळा नाही, विचारसुद्धा आवश्यक तेवढाच आणि हालचाली तालात. त्यांच्या त्या अत्यंत सुरळीत चाललेल्या कामात विक्षेप तयार केला तो त्यांच्या एक ज्युनियर ऑफिसरने, सदानंदने. मला कंपनीकडनं लोन हवंय साहेब, सदानंद म्हणाला. माझी आई कॅन्सरने आजारी आहे, तिच्या ट्रीटमेंटसाठी. दामलेंनी सांगितलं की कंपनीच्या नियमांमध्ये बसत असेल तेवढं लोन त्याला जरूर मिळेल.
नेमात बसेल तेवढं लोन या आजारासाठी आधीच घेऊन झालंय सर, सदानंद रडकुंडीला येऊन म्हणाला. बाहेर देखील सगळीकडे प्रयत्न केले, कुठेच मिळत नाहीये. आता इथेच नेमाबाहेर ॲडिशनल लोनची व्यवस्था करायचं तुम्ही जर मनावर घेतलं तर तर सर प्लीज. नियमाबाहेर जाण्याचा प्रश्नच येत नव्हता. दामलेंनी नुसती मान हलवून नकार दिला. सदानंद काकुळतीला येऊन आपल्या आईच्या आजाराविषयी, आपलं तिच्यावर किती प्रेम आहे, ती गेली तर आपलं घर कसं उजाड होईल याविषयी पुन्हा पुन्हा सांगत होता. दामले काहीच बोलत नव्हते. त्यांनी सरळ खाली मान घालून आपल्या समोरचं काम उरकायला सुरुवात केली होती. सदानंदला ते जा असंही म्हणाले नाही. या माणसाला माणुसकी अशी नाहीच का, याचा अचंबा करत सदानंद दामलेंच्या केबिनमधून बाहेर पडला. चार वाजेपर्यंत दामले आपल्या समोरच्या कामात मग्न राहिले. मग गजर लावलेला असावा तसे ते बरोबर चार वाजता जागचे उठले आणि कॉन्फरन्स रूममध्ये गेले. तिथे कंपनीच्या नवीन एक्झिक्युटिव्हजना मार्गदर्शन करायचं होतं. ठरल्याप्रमाणे बरोबर पंचवीस मिनिटांचं भाषण त्यांनी केलं. तरुण उमेदवार भावनांच्या आहारी जाऊन अवांतर गोष्टी करण्यात शक्ती आणि वेळ फुकट घालवतात, त्यामुळे कार्यहानी होते. जास्तीत जास्त प्रगती करायची असेल तर मनुष्याने यंत्रवत काम करायला हवं, इत्यादी इत्यादी त्यांनी सांगितलं. हे भाषण त्यांनी आत्तापर्यंत त्रेसष्ट वेळा केलेलं असल्यामुळे त्यातला शब्द न शब्द त्यांना पाठ होता. अजिबात न अडखळता किंवा विचार करायलाही न थांबता ते बोलत राहिले. त्यांच्या भाषणाने प्रभावित झालेला त्यांचा सहकारी राघवराज एका नव्या एक्झिक्युटिव्हला म्हणाला, पाहिलंस किती प्रभावी बोलतात दामले. याचं कारण त्यांनी आपलं व्यक्तिमत्व कंपनीच्या कामाला योग्य असंच करून घेतलंय. तुम्हा आम्हाला तेच तर जमत नाही ना. यंत्रासारखं अचूक आणि अव्याहत काम करता आलं पाहिजे माणसाला. तर तो नवा एक्झिक्युटिव्ह म्हणाला, आजचं युग यंत्रांचंच आहे. तुम्ही, आम्ही सर्वांनी दामले साहेबांसारखंच बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. रात्री दामलेंची वाट पाहून पाहून अरुंधती झोपी गेली होती. अचानक कुणाच्या तरी चाहुलीने तिला जाग आली. डोळे उघडून पाहते तर बिछाण्याजवळ दामले उभे होते. तिच्या मनात आलं, हे वरवर साधारण दामलेंसारखे दिसतायत, पण प्रत्यक्षात कुणीतरी वेगळेच आहेत.
वेगळे तरी कसं म्हणायचं? आजकाल त्यांच्यात बदल होतच होता. तो आता पुरा झालाय एवढंच. मनातले भीतीदायक विचार झटकून टाकत तिने विचारलं, किती उशीर झाला तुम्हाला? इतका वेळ ऑफिसात कामच करीत बसला होता का? घरी येऊन किती वेळ झाला? जेवून घेतलं? तिच्या एकाही प्रश्नाला उत्तर देणं दामलेंना आवश्यक वाटलं नाही, कारण त्यांच्या मेंदूकडून निराळे संदेश येत होते. त्या संदेशानुसार दामले अरुंधतीच्या दिशेने पुढे झाले. अरुंधतीला जाणवलं, दामल्यांचे डोळे आता तांबडे बल्ब बसवले असावेत तसेच चमकतायत. चेहऱ्यावर एक विशिष्ट उजेड पसरला आहे. त्यांचा मेंदू त्यांना संदेश पाठवतोय. रात्र, बायको, शारीरिक गरज, कळसूत्री पुतळ्यासारखे ते पुढे येत आहेत. सावकाश. एक पाय उचलला, हात उचलला, दुसरा पाय, दुसरा हात, दोन्ही हात. डोळे अधिकच चमकतायत. तो पुतळा पुढे पुढे येतोय. तिला शिसारी आली. हा माणूस आता माणूस राहिलेला नाही. त्याला भावना नाहीत, विकार नाहीत, फक्त कर्तव्य ठाऊक आहे. काम, काम तेवढं करायचं. काम म्हणूनच बायकोलाही छे. जवळ आलेल्या दामलेंच्या हाताला तिने हिसडा दिला आणि ती दूर झाली. तिच्या या प्रतिकाराच्या भावनेला काय प्रतिसाद द्यायचा याची मेंदूकडून सूचना न आल्यामुळे दामले गोंधळले. ते तसेच पुढे झाले आणि त्यांनी अरुंधतीवर झडप घातली. अरुंधती किंचाळली. हे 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 सगळं अशक्य होतं. तो अमानुष यांत्रिक शृंगार तिला सहन झाला नसता. तिने दामलेंना दूर ढकलून दिलं. दामले तोल जाऊन जमिनीवर पडले. अरुंधतीने पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावर कसल्याही भावना नव्हत्या. ती विलक्षण घाबरली. पण आता आता काही इलाज नव्हता. दामलेंचं पूर्णपणे एक यंत्र झालं होतं. यंत्राचे दांडे जसे वर खाली व्हावे तसेच पडल्या पडल्या ते हवेत पाय मारून उठण्याचा प्रयत्न करीत होते. अरुंधतीला ते पाहणं असह्य झालं. ती बेडरूममधून पळत बाहेर आली. मुख्य दरवाजातून बाहेर पडली. बाहेरच्या काळोखामध्ये पळत सुटली. त्याच वेळेला राघवराज आपल्या बायकोला सांगत होता, ऐक ना, माझी महत्वाकांक्षा आहे की आमच्या दामले साहेबांसारखंच व्हावं. त्यांची प्रत्येक गोष्ट कशी अगदी नेमकी आणि काटेकोर असते, अगदी एखाद्या यंत्रासारखी. नाहीतरी आजचं युग यंत्राचंच आहे. आम्ही सगळेच जण दामले साहेबांसारखं बनण्याचा प्रयत्न करतो. हम्म.
कथा इथे संपली आहे. ही कथा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या आधी लिहिली गेलेली आहे, कारण जो हा कथासंग्रह आहे त्याचं प्रथम प्रकाशन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये झालेलं आहे. पण आत्ताच्या काही विधानांशी ह्या गोष्टीचं बरंच साम्य आपल्याला वाटतंय, नाही का? किती कठीण आहे सर्व, विचार करायला लावणार आहे. महत्वाकांक्षा पूर्ण करायच्या भरात आपण रसिकतेने जगायचंच विसरून जात आहोत का? ध्येयावर अविचल दृष्टी स्थिर केल्यामुळे सहजीवनामध्ये भरून न निघणारी पोकळी तर तयार होत नाहीये ना? ह्याचा विचार नक्कीच करायला हवा. किती तास काम करायचं ह्याच्यापेक्षा हा विचार जास्त महत्त्वाचा आहे. ध्येयप्राप्तीकडे वाटचाल आणि रसिकतेने आयुष्याचा आस्वाद ह्यांचा समतोल साधता आला पाहिजे. नाहीतर नाहीतर माणसांचा भावनाविरहित असा यंत्रमानव तयार होईल. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.